नमो धम्मं शरणं गच्छामि गच्छामि।
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. भारत देशाने जगाला बुद्ध दिला, त्या बुद्धाने जगाला प्रेम, मंगलमैत्री, समता, बंधुतेचा संदेश देत जीवनाचा मार्ग सांगितला. बुद्ध धम्मामध्ये बोधिगया या ठिकाणी असलेले महाबोधी बुद्ध विहाराला एक विशिष्ट मान्यता आहे. याच पवित्र ठिकाणी सिद्धार्थचा बुद्ध झाला होता. त्यामुळे या ठिकाणी जगभरातून अनेक बौद्ध अनुयायी या ठिकाणी बुद्धाला वंदन करण्यासाठी जगभरातून येत असतात. परंतु या विहाराचे व्यवस्थापन हे ब्राह्मण समाजाकडे असल्याने बौद्ध समाजामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून असंतोष पाहायला मिळत होता. सध्या संपूर्ण जगभरात याचे पडसाद उमटत असून बदलापूर शहरात देखील असंतोष व्यक्त केला जातोय. बदलापूरमध्ये भारतीय बौद्ध महासभा व बदलापूर शहर व ग्रामीणच्या वतीने बोधिगया मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ लक्षवेधी शांती मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये बोधगया येथील बोधगया महाविहार व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द करावा, सोबतच महाबोधी महाविहार मॅनेजमेंट कमिटीमध्ये फक्त बौद्धांचा समावेश करण्यात यावा व महाविहार येथे परिसरात असलेले कर्मकांड हटवावे अशा एकन एक अनेक मागण्यांसाठी शांती मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पूर्वेकडून शांतता मोर्चेची सुरुवात करण्यात आली व बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत याची समारोप करण्यात आला. यावेळी पंधराशे ते दोन हजारच्या संख्येने बौद्ध समाज पंचशील ध्वजाच्या खाली एकत्र जमला होता. यावेळी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण हा बुद्धम शरणम गच्छामीच्या मंत्रात मंत्रमुग्ध होताना पाहायला मिळाला. या शांती मोर्चामध्ये भिक्खू संघ देखील उपस्थित राहून महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आवाज उचलताना पाहायला मिळाले. एकंदरीतच काय म्हणाले भंते व आयोजक, पहा ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
बघा, या मागणीचा मुद्दा एकच आहे आजचा की अठराशे एक्क्याण्णव ला अनागारिक धम्मपालने या आंदोलनाला सुरुवात केली. त्यावेळेसच या देशामध्ये एक नवीन वादळ जन्मास आलं, ते म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर अठराशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंत हा महाबोधी मुक्त विहार महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन आजपर्यंत चालू आहे. या सरकारने आणि बिहार सरकारने आम्हा लोकांना गोलमाल केलं, कारण का तर या विहाराला करोडोचं दान मिळतं विदेशी, आणि म्हणून हे या विहारामध्ये जो मनुवादी महंत बसलेले आहेत ते हे दान दक्षिणा मिळतो म्हणून ते विहार काही सोडू शकत नाहीत. आणि ते बाकीच्या विहारामध्ये बाकीच्या विहार मंदिरामध्ये अनेक जाती धर्माचे गुरु आहेत, परंतु आमच्या विहारामध्ये बौद्ध गुरु नाही. बौद्ध गुरु कारण का तर या विहारामध्ये दुनियाचं विदेशी लोक दान देतात, करोडो रुपयाचं दान मिळतं आणि ते सगळे वाटप करून घेतात. आणि म्हणून पहिलं तरी यांच्या मनामध्ये जलन हेच आहे की हे जर दान यांना मिळालं तर हे आमच्या पुढे जातील, आणि म्हणून हे वाटून घेतात. आणि वाटून घेऊन आर एस एस म्हणजे त्या सैन्याला हे लोक सांभाळतात त्या दानावर. आज आम्हाला का समजलं हे दान, तर राम बाबरी येथे राम मंदिर तयार केलं, त्या राम मंदिराला या बौद्ध विहाराचा एक करोड निधी तिथे गेला आणि तिथली माती देखील त्या लोकांनी दिली. आणि म्हणून तिथून आम्हाला समजलं आता बाबासाहेब आंबेडकरांचा समाज गपचूप बसणारा नाही. जोपर्यंत आतापर्यंत आम्हाला काही माहित नव्हतं, परंतु आता एक डायलॉग लिया, हम हमारी विरासत हमें बुला रही है. तर या बौद्धांच्या विरासतीमध्ये हे मनुवादी महंत बसलेले आहेत, त्यांना आम्ही बाहेर खाली केल्याशिवाय आता राहणार नाही. ही जर लढाई आम्ही हारलो तर आमच्या पाठीमागे झाडू आणि गळ्यात मडकं यांनी हे आम्हाला निश्चितच आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि प्रत्येकानं तन मन धनानं ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवानं बा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही हे सगळं करत आहोत. आणि तरी बा उद्या अठरा तारखेला दोन्ही बंधू त्या महाबोधी विहाराचा निर्णय लावण्यासाठी जाणार आहे. आणि या सरकारला या लोकांनी आमचे किती आहेत आमदार खासदार, एक तरी आवाज करतो का? करत नाही. या महा आमदार खासदारांनी हा आवाज उठवून विदेशामध्ये अमेरिकेला, थायलंडला, तिथल्या प्रशासनाला जर यांनी कळवलं तर ते लोक आम्हाला साथ देतील. त्यांना कळवलं नाही, आम्ही आता गप बसणारे लोक नाही. आम्ही आतापर्यंत अन्याय सहन केला. बाबासाहेब म्हणतात अन्याय करने वाले से अन्याय सहन करने वाला गुन्हेगार. आणि म्हणून आता बाबासाहेबांचा समाज चुप बसणारा नाही, एवढंच बोलतो या ठिकाणी. आणि आमची विरासत आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी एक रक्ताचा थेंब न घालता ही क्रांती केलेली आहे. तसंच आता आम्ही बी आमच्या शरीरामध्ये शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत महाबोधी विहाराची सुटका करून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो या ठिकाणी. आणि त्या बिहार सरकारनं आमचं मागणं मंजूर करावं आणि आमचं विहार आमच्या ताब्यात द्यावं, एवढीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी. माझ्या माझं नाव भंते धम्मप्रिय, चैत्यभूमी कोषाध्यक्ष.
आपण काढला होता आणि या आंदोलन मोर्चाचं स्वरूप कसं होतं, कसा प्रतिसाद मिळालाय, काय मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण नाही झाली तर पुढचं नियोजन कसं असणार?
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मी भिक्खू डॉक्टर राहुल रत्न थेरो. आज इथे बदलापूर शहरामध्ये the Buddhist Society of India आणि त्याच पद्धतीने समस्त जे बौद्ध संघटना आहेत, मंडळ आहेत, संस्था आहेत, या सगळ्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने हा जो सात दिवसाचा धरणे आंदोलन आणि आजचा जो मोर्चा होता, लक्षवेधी अशा मोर्चाचं नियोजन यांनी आज केलं आणि हजारोच्या संख्येने इथे उपासक जोडले आणि खरोखर एक प्रचंड ताकद इथे आज दिसली. ज्या महाबोधी बुद्ध विहाराचा आंदोलन, महाबोधी विहार याचा अवेअरनेस लोकांना नव्हतं, आता ते अवेअरनेस चांगल्या पद्धतीने होत आहे. जे मीडिया आहे, सोशल मीडिया यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने प्रचार होत आहे, तर मोठ्या संख्येने उपासक उपासिका या आंदोलनामध्ये जोडले आहेत. आणि एवढंच नव्हे तर राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी यांनी स्वतः आदेश देऊन, त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकरजी यांना यांनी स्वतः आदेश देऊन, त्याचप्रमाणे आनंदराज आंबेडकरजी यांनी स्वतः आदेश देऊन सगळ्या संघटनांना निवेदन दिलं आहे, सगळ्या बौद्धांना सूचना केल्या आहेत की आपण एकीने हा लढा लढूया आणि जिंकूया. आणि त्याचीच घंटानाद आजच्या या मोर्चातून आम्हाला बघता आली.
भंते, महाबोधी बुद्ध विहाराचा विषय तर महत्वाचा आहे, परंतु महाराष्ट्रात अनेक बुद्ध लेण्या अशा आहेत ज्या अतिक्रमण आहे, याकडे कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये लक्ष दिलं जाणार?
अगदी अगदी प्रथमतः म्हणजे ज्या पद्धतीने एक शरीर असतं तर काही जखमांना आपण इग्नोर करतो, पण जेव्हा विषय हृदयाचा येतो, हार्टचा येतो, तेव्हा मात्र त्याला इग्नोर करून जमत नाही. तर आज आम्ही सगळ्या संघटना, सगळे बुद्धिस्ट लोक आज महाबोधी महाविहारासाठी एकत्रित येत आहोत आणि ही तर सुरुवात असेल. भविष्यात आज महाबोधी विहार मागत आहे, परंतु भविष्यात बौद्धांच्या जेवढ्या विरासत आहेत त्या मिळवून राहणारच आणि त्या द्याव्याच लागणार, कारण यांना सुद्धा माहित आहे की ह्या बौद्धांच्या मालकीच्या आहेत आणि आपण तिथे भाडेतत्वावर आहोत. जेव्हा बौद्ध लोक जागृत होतील तेव्हा त्यांना ते द्यावंच लागेल.
आणि म्हणून भविष्यात ते नक्कीच मिळून राहणार.
कसा प्रतिसाद होता आंदोलनाला आणि पुढचं कसं नियोजन असणार आहे?
तसं बघितलं तर प्रतिसाद हा पहिल्या दिवसापासूनच आम्हाला आहे, कारण भारतीय बौद्ध महासभा ही जी संस्था आहे हिचं जी बांधणी आहे ती शहरापासून ग्रामीण भागापर्यंत व्यवस्थित आहे. आम्हाला आत्मविश्वास होता की संस्थेची जी बांधणी आहे आणि ज्या वार्ड शाखा, ग्रामीण शाखा याचे जे प्रामाणिक पदाधिकारी आहे यांचा आम्हाला नक्कीच सहकार्य मिळेल ही अपेक्षा होती. तर त्याबद्दल आत्मविश्वास तो सुरुवातीपासून होताच आमच्यामध्ये आणि तसा त्यापेक्षा चांगला प्रतिसाद हा मिळालेला आहे.
काय नियोजन असणार आहे?
पुढचं नियोजन जे आमचे टेक्निकल ज्या बाबी आहे, कायदेशीर बाबी ज्या पूर्ण हाताळतात आमचे आदरणीय दुपटे साहेब यांच्याशी आज रात्री आमची चर्चा होईल आणि त्यानंतर शहर शाखेच्या कडनं त्याचं अप्रुव्हल घेऊन पुढची रणनीती आमची स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, बिहार राज्याचं विरोधी पक्षनेता यांच्यापर्यंत आमचं म्हणणं पोहोचवणं आहे, जेणेकरून त्यांच्या हाऊसमध्ये या प्रश्नाला उपस्थित करणं हा आमचा प्रथम हेतू असणार आहे.
सर्वप्रथम madam, the Buddhist Society of India Badlapur शहर आणि त्या अंतर्गत असणाऱ्या सर्व वार्ड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही नऊ मार्च रोजी म्हणजेच अर्थात गेल्या रविवारी आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. काही तांत्रिक अडचणींमुळे त्याचं नियोजन आमचं असं ईस्ट वेस्टच होतं, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे आणि काही परवानगी न मिळाल्यामुळे आम्ही त्या मोर्चाचं स्वरूप हे बदलापूर पश्चिमेपुरतंच मर्यादित ठेवलं होतं. परंतु त्यानंतर आम्हाला पोलीस प्रशासनाने पुढच्या या मूक धरणे आंदोलनाची जे लक्षवेधी ठिय्या आंदोलन आहे याची एक आम्ही कमिटी स्थापन केली. या कमिटीमध्ये आमचे सर्वच पदाधिकारी, मग आता दुपटे साहेब असतील, अरविंद कांबळे, यादव साहेब, रमेश कांबळे, तसेच आमचे सरचिटणीस मिलिंद गायकवाड, गणेश बर्वे असतील, त्यानंतर चुडकर साहेब, राहुल गायकवाड, ही जी एकत्रित कमिटी आहे या कमिटीचं खऱ्या अर्थाने एक कमिटी स्थापन केली आणि त्यांनी ही ज्या तांत्रिक अडचणी आहेत मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचे असतील किंवा तहसील कार्यालयाचे असतील, या सर्व परवानगीचं काम केलं आणि त्यानुसार नऊ दिवस गेले नऊ मार्च ते सोळा मार्च पर्यंत आम्ही ठिय्या आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये आमच्या सर्वच शाखांनी सहकार्य केलं. त्यामध्ये विशेषतः हेंद्रेपाडा, गणेशनगर, बॅरेज रोड आणि लुंबिनी विहार शाखा या ज्या शाखा आहेत त्यांनी आम्हाला विशेष योगदान दिलेलं आहे आणि सर्वांनी मिळून विशेषतः आमचा जो धम्म बांधव आहे यांना अपवाद न करता या सर्व धम्म बांधवांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि आजचा जो हा शांतीमुख मोर्चा अर्थ आहे खऱ्या अर्थानं लक्षवेधी ठरलेला आहे असं मला वाटतं. आता तुम्ही दुसरा जो विचारलेला आहे की पुढची रणनीती, आमच्या संस्थेचे जे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत ते नुकतेच उद्या दोन दिवसांनी बोधगया या ठिकाणी जात आहेत आणि त्यांनाच त्यांच्या या कार्यात किंवा संघर्षात आमच्या बदलापूर शहराची भर असावी म्हणून आमचं काही शिष्टमंडळातले काही प्रतिनिधी आणि जो उत्सुक पदाधिकारी आहे, जो उत्सुक उपासक आहे, हा या आंदोलनामध्ये सहभागी होऊन बोधगया या ठिकाणी जाणार आहे. आणि आमच्याकडे जो काही दस्तावेज जमा झालेला आहे हा दस्तावेज आम्ही विविध प्रतिनिधी, आमचे स्थानिक प्रतिनिधी असतील, विधानसभेचे सदस्य असतील, लोकसभेचे सदस्य असतील, बिहार प्रशासन असेल किंवा महामहिम राष्ट्रपती असतील आणि पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील यांच्यापर्यंत आम्ही या सह्यांचा दस्तऐवज ईमेलच्या माध्यमातून असेल किंवा फिजिकल कॉपीच्या माध्यमातून आम्ही हा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमच्या या सर्वच कमिटीचा मानस आहे.
आणि या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी कशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे?
मागणीला जो प्रतिसाद दिलेला आहे तो आपण बघतोच आहोत की संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतभरातून याला प्रतिसाद मिळतो आहे आणि अजूनही पुढे मिळत राहील. कारण ही आपली मागणी काय आजच्या दिवसापुरती नाही आहे, ती जोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आपली मागणी असणार आहे. महाबोधी महाविहार हे आपल्या बौद्धांच्याच ताब्यात आलं पाहिजे, हा आपला आग्रह असला तरी पण तो का आहे याचा सुद्धा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे गांभीर्यपूर्वक आणि तो नक्कीच आपण करतील अशी मला खात्री आहे. मी मनोज दाभोळकर, बदलापूर.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून इतर धर्मियांप्रमाणे आम्हाला बौद्धांना हे विहार संपूर्णपणे आमच्या हाती स्वाधीन करावं यासाठी आम्ही खंबीरपणे मागणी करत आहोत. आणि ह्या चळवळीला पुढे नेत विविध शहरांमधून, विविध राज्यांमधून महाबोधी विहार विहारासाठी आम्ही सगळे कायद्यामध्ये आणि शासनाला जे मान्य आहे त्या पद्धतीने विविध आंदोलने शांततेच्या मार्गाने उभं करून आम्ही आमचं ध्येय नक्कीच साध्य करू. धन्यवाद.
मार्गाने हा मोर्चा काढण्यात आला होता. बौद्ध समाजाची एकच मागणी होतीये की बोधिगया इथलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं. कशा प्रकारे या मोर्चाला प्रतिसाद?
साधारणतः प्रतिसाद बऱ्यापैकी चांगल्यापैकी मिळालेला आहे. तर मला वाटतं बऱ्याच लोकांची मागणी आणि ती सुप्त मागणी पहिल्यापासून मागणी होती ती आणि ती आज मला वाटतं परिवर्तित झालेली आहे मोर्चामध्ये. तर नक्कीच आपली मागणीचं केंद्र शासन, बिहार सरकार ही आपली दखल घेईल आणि तिथली जी व्यवस्था आहे ते नियमाप्रमाणे बौद्ध भिक्खूंची नियुक्ती करून तिथं मॅनेजमेंट कमिटी निर्माण केली जाईल हे मला पूर्ण विश्वास आहे. आणि हा पूर्ण सक्सेस झालेला हा आपला मोर्चा आहे. तो फक्त बदलापूरमध्ये नाही झाला झाला पण पुणे, मुंबई इकडे जे आपण ज्या बातम्या वाचतो बघतो त्या नक्कीच पूर्ण मला वाटतं शासनावर दबाव आलेला आहे.
शांततापूर्ण मार्गाने हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. काय नक्की मागणी होती बौद्ध समाजाची आणि या मोर्चाच्या अनुषंगानं काय म्हणजे कशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे?
गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्रात आणि देशभरात महाबोधी विहार मुक्त व्हावं या अनुषंगाने विविध ठिकाणी विविध मोर्चे काढण्यात आले. त्याला अनुसरूनच त्या त्या निर्णयाला आणि त्या ध्येयाला पाठिंबा म्हणून बदलापूरमधून हा महामोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये बदलापूर मधील अनेक बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. हा मोर्चा बदलापूर ईस्ट पासून शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत अगदी शांततेच्या मार्गाने हा हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा काढण्यात हा मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. मागच्या रवि शनिवारी आठ मार्चच्या दिवशी सेम याच पद्धतीने मोर्चा काढण्यात आला होता. परंतु इथले असणारे समाजकंटक असतील, इथली असणारी शासन प्रणाली असेल, इथली असणारी राज्य प्रणाली असेल, यांना ह्या गोष्टी बऱ्याचदा मान्य नसतात आणि त्यालाच हे करत करत आतापर्यंत बघत आलोय. बुद्धगयेला जे महाबोधी विहार आहे तिथेही इथल्या ब्राह्मणवाद्यांनी, हिंदूवाद्यांनी आपलं बस्तान बसवलेलं आहे आणि ह्यालाच विरोध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. परंतु आठ मार्चच्या मोर्चालाही ह्याच पद्धतीने इथल्या पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली. त्यामुळे बदलापूर पश्चिमेवरून फक्त हा मोर्चा काढण्यात आला. त्यावेळेला मार्ग बदलण्यात आला होता, परंतु इथल्या बौद्ध उपासकांनी, भीम अनुयायांनी, भीम सैनिकांनी ह्याला न जुमानता पुन्हा एकदा हा शांतता मार्च, ही शांतता रॅली यशस्वी करून दाखवली आणि त्याच पद्धतीने इथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचा संपूर्ण बौद्धवासियांचा त्याच पद्धतीने पुरोगामी चळवळीचा या आंदोलनाला संपूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचबरोबर एक संविधान प्रेमी म्हणून आमच्या हक्काची पायमल्ली होते आहे. अठराशे एकोणीसशे अठ्ठावन्नचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून हे बुद्ध विहार, हे महाबोधी विहार फक्त आणि फक्त बौद्ध अनुयायांच्या, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं ही आमची ठामपणे मागणी आहे. म्हणून आम्ही सगळे पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टी शासनाच्या मर्यादा पाळून कायद्याच्या अंमलबजावणी करत ह्या गोष्टी इतरांपर्यंत पोहोचू आणि महाबोधी विहार मुक्त करण्याच्या दिशेने आम्ही आमची चळवळ अशाच पद्धतीने चालू ठेवू. धन्यवाद.